नमस्कार मातांनो, Aaiverseमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आणखी एक नवीन गोष्ट स्वामी समर्थ गर्भसंस्कार कथा मालिकेमध्ये, जिथे प्रत्येक कथा आई आपल्या गर्भातील बाळाशी भक्ती, विश्वास आणि सकारात्मकतेचा संवाद साधते. आई जेव्हा प्रेमाने आणि श्रद्धेने बाळाशी बोलते तेव्हा त्या प्रत्येक शब्दातून ऊर्जा, शांती आणि भक्ती बाळाच्या मनात रुजते. आजची कथा आपल्याला सांगते, देवावरचा अढळ विश्वास चमत्कार घडवू शकतो. तर माझ्या गोंडस बाळा, आज आपण खूप सुंदर गोष्ट ऐकणार आहोत. त्या गोष्टीचं नाव आहे पटवर्धन कुटुंबियांना स्वामींनी गणेश रूपात कसे दर्शन दिले त्याबद्दल. चल तर गोष्टीला सुरुवात करूया. एकदा स्वामी मंगळवेढ्याहून चळंबे गावी आले. ते तिथे एका औदुंबराच्या झाडाखाली बसत असत. चळंबे गावात पटवर्धनांची वस्ती खूप जास्त होती. सर्व पटवर्धन एकत्र आले आणि त्यांनी ठरवले की स्वामींची अखंड सेवा करायची आणि त्यांची नित्य पूजा अर्चना करायची. नैवेद्य म्हणून रोज मध्यान्ही प्रसादाचे ताट स्वामी पुढे ठेवायचे आणि रात्री फळांचा नैवेद्य दाखवायचा. आजपर्यंत आपण प्रतिमेची पूजा केली, आता प्रत्यक्ष परमेश्वराची पूजा करण्याचे भाग्य मिळाले असे पटवर्धन कुटुंबियांना वाटू लागले. रामदासी बुवाच्या मठातील चमत्कार सर्वांनी अनुभवला होता. पटवर्धन हे गणपती भक्त होते, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात गणपतीची पूजा नित्यनिष्ठेने चालू असे. स्वामींची पूजाही ते तितक्याच निष्ठेने करत असत. एकदा भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीचा दिवस होता. सर्व पटवर्धनांच्या घरी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आरती म्हणायच्या वेळी एक विलक्षण चमत्कार घडला आणि सर्व पटवर्धन मंडळी बुचकळ्यात पडली. प्रत्येकाच्या घरी गणपतीच्या जागी स्वामी प्रकट झाले आणि सर्वांना मखरात त्यांचेच दर्शन घडू लागले. सर्वांनाच तेव्हा आश्चर्य वाटले व त्यांची खात्री झाली की ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात परमेश्वराचेच मूर्त रूप आहे.
आरती संपवून सर्वजण बाहेरील औदुंबराजवळ आले तेव्हा स्वामी तिथेच ध्यानस्थ बसलेले सर्वांना दिसले. सर्वांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींची मनोभावे पूजा केली, आरती म्हटली व तबक खाली ठेवून स्वामींना नमस्कारांसाठी सर्वांनी हात जोडले. तेव्हा त्यांना स्वामींनी गणेशाच्या रूपात दर्शन दिले. नैवेद्याचे मोदक सर्वांना प्रसाद म्हणून स्वामींनी दिले. इतक्यात तिथे एक उंदीर आला. स्वामींनी त्याला जवळ केले. त्या उंदराबरोबर तेही क्षणात गुप्त झाले. त्या झाडाखाली फक्त स्वामींच्या पादुका दिसत होत्या. चळ आंबेमधून स्वामी अदृश्य झाले. ते क्षणार्धात परत मंगळवेढ्यास आले. गावातील लोकांना दिवाळीसारखाच आनंद झाला. तिथे स्वामींनी अनेक चमत्कार करून लोकांची दुःखे हरण केली. तर बाळा, आपण या गोष्टीतून काय शिकलो? जर आपलं मन शुद्ध असेल तर भगवंत दर्शन घडते. या कथेत पटवर्धन कुटुंबाला गणेश रूपात स्वामी समर्थांचे दर्शन मिळते. हे शिकवते की जिथे खरी श्रद्धा असते तिथे देव स्वतः रूप धारण करून मदतीस येतो बाळा. दुसरा संस्कार म्हणजे नम्रता आणि भक्तीचा संस्कार. पटवर्धन परिवार अत्यंत नम्र आणि भक्तिभावी असल्यामुळे त्यांना दिव्य दर्शन लाभले. तिसरा संस्कार म्हणजे दैवी शक्तीवरील विश्वासाचा संस्कार आणि चौथा संस्कार म्हणजे कृतज्ञतेचा संस्कार. या कथेने शिकवले की दैनिक जीवनातील छोट्या छोट्या गोष्टीही देवाची कृपा असते. बाळा, कोणतीही परिस्थिती आली तरी तू धैर्यवान राहशील. दैवी शक्ती नेहमी तुझ्या बाजूने उभी असेल.